नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती पुन्हा नव्याने मी सुमित तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, मला माहिती आहे खूप दिवसानंतर आपली ही व्हिडिओ येते आणि नुसतंच यायचं आणि काहीतरी सांगायचं त्याच्यापेक्षा म्हटलं उशीर का झाला व्हिडिओला. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की इतके दिवस व्हिडिओ का पडत नव्हती. जवळजवळ 35, मला वाटतं 35-40 दिवस झाले आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ पाठपुराव्याची आलेली नाही आहे आणि असं मागच्या वेळेला सुद्धा झाले होतं आणि ह्या टायमाला सुद्धा झालेलं आहे. तर नेमकं त्याचं कारण काय, तर माझी एक्झाम सुरू होती. महत्त्वाचं म्हणजे काय, LLB last इयरची माझी एक्झाम सुरू होती आणि ती एक्झाम 2 तारखेला संपलेली आहे. आणि त्याच्यानंतर फायनली जे 2-3 वर्षापासून जो संघर्ष चालला होता की LLB complete करायची, LLB complete करायची आहे, तो त्याचा प्रवास कुठेतरी थांबल्यासारखा झाला आहे. आणि निश्चितपणे याच्यानंतर आपण पाठपुराव्याला जोरदारपणे सुरुवात करू शकतो किंवा आताचा पुढचा पाठपुरावा असेल तो न थांबणारा पाठपुरावा असेल आपला, कारण की आता थांबायचा काही विषय नाही आहे. बऱ्याचशा वेळेला मला व्हिडिओ बनवायला जमलं नाही, कुठेतरी काम येतंय, कुठेतरी एक्झाम लागते, परीक्षा लागते, अभ्यास करायचा आहे आणि बऱ्याचशा अडचणींना सामोरे जात जात आपण या चॅनलवरती 33-34,000 सबस्क्रायबर पूर्ण केलेले आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचा संघर्ष चाललेला होता आणि बरेचसे आपले सबस्क्रायबर आहेत ते म्हणतात साहेब व्हिडिओ का नाही येत किंवा काय झालं काय नाही, आणि त्यांना पुढचं प्रकरण काय असेल किंवा कशा पद्धतीचं ड्राफ्टिंग आपल्याला हवं असेल त्यांचीसुद्धा उत्सुकता लागून असते. बरेचसे निगेटिव्ह कमेंटसुद्धा आपल्या चॅनलवरती येत असतात की साहेब यांचं काय होत नाही, त्यांचं काय होत नाही. अशा लोकांची सुद्धा आपल्याला खूप गरज आहे, कारण की त्यांनाच आपल्याला दाखवायचं आहे की 100% आपली प्रकरणं आपण निकाली काढू शकतो किंवा प्रयत्न करू शकतो किंवा या ठिकाणी मॅक्झिमम डॅमेज. आता नवीन या ठिकाणी मी एक शब्दप्रयोग वापरणार आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये की एखाद्या शासकीय विभागामध्ये बऱ्याच तक्रारी झाल्या, तक्रार अर्ज झाले, धुमाकूळ माजवला, माहिती अधिकार अर्ज टाकले, मॅक्झिमम आपण किती डॅमेज करू शकतो संबंधित अधिकाऱ्यांना किंवा ते जो त्यांनी धुमाकूळ माजवलेला आहे भ्रष्टाचाराचा किंवा गैरव्यवहाराचा किंवा निष्काळजीपणाचा किंवा सर्वसामान्यांना त्रास देण्याचा हा जो त्यांनी हैदोस माजवलेला आहे आणि याच्यामध्ये प्रामुख्याने आपण त्यांना कितपत डॅमेज करू शकतो, म्हणजेच काय, माहिती अधिकार अर्ज करा, पत्रव्यवहार करा, जे वाटेल ते करा, परंतु हा हैदोस आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे किंवा त्याची तीव्रता कमी झाली पाहिजे, निदान आपल्या समोर तरी किंवा जनतेच्या समोर तरी. आपण कोणी जनता जनार्दन आहे, माझी चॅनल बघणारे सर्व जनतेची लोक आहेत, जनता आहे, सगळी नागरिक आहेत आणि या नागरिकांना प्रत्येकाला वाटतं की माझ्या समोर तरी यांनी शिस्तीत राहावं, कारण की मी सुज्ञ शिकलेला, मला सगळं माहिती आहे, व्यवस्थित मला जे माहिती असायला पाहिजे ते निश्चितच माहिती आहे. मी कायदेशीर तज्ज्ञ नसलो तरी मला या कार्यालयाकडून कोणतं काम करून घ्यायचं ते किती दिवसात माझं काम होणार आहे आणि अधिकाऱ्यांनी त्याच्यावर काय भूमिका घ्यायला पाहिजे होती याची निश्चितच जनजागृती निर्माण माझ्यामध्ये झालेली आहे, अशी भावना आपण या चॅनलच्या माध्यमातून नागरिकांच्या मनामध्ये निर्माण करत असतो. तर मित्रांनो, असाच या व्हिडिओच्या माध्यमातून म्हटलं आता खूप दिवसानंतर मी तुमच्या समोर आले तर नेमकं करायचं काय आणि काही ना काहीतरी तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगितली पाहिजे, एक चांगला पाठपुरावा या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून दिला पाहिजे. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण काय करणार आहोत तर बघा, माझ्या पाठी तुम्हाला स्क्रीनवरती अर्ज दिसतोय. या ठिकाणी बऱ्याचशा वेळेला माहिती अधिकार अर्ज केल्याच्या नंतर माहिती मिळत नाही. प्रथम अपिलामध्ये आपण जातो, माहिती अधिकार कायद्याअंतर्गत प्रथम अपिलाची सुनावणी झाली, सुनावणी झाल्याच्या नंतर आदेशच मिळत नाही, नोटीसच मिळत नाही. मग त्यावेळेला नेमके आपण काय करू शकतो? बरेचसे पर्याय उपलब्ध असतात, परंतु एक चांगला पर्याय मी या ठिकाणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, Daptar Dirangai कायद्यानुसार किंवा दफ्तर दिरंगाईतील काही तरतुदी आपण घेऊन दफ्तर दिरंगाईबाबत म्हणजे अधिकाऱ्याला सांगायचं की बाबा आता तू सुनावणी झाली तुझी, सगळं झालेलं आहे, मला आदेश देणार कधी? 15 दिवस झाले, 20 दिवस झाले, प्रथम अपिलाच्या सुनावणीचा आदेशच मिळत नाही अजून. माहिती तर लांबची गोष्ट झाली, माहिती त्याच्यात भेटेल नाही भेटेल, पण आदेश मिळायला सुद्धा कामचुकारपणा हे अधिकारी करत असतात. त्यांच्यावरती आपण काय करू शकतो तर एक दप्तर दिरंगीनुसार अर्ज आपण करू शकतो. तो अर्जाचा नमुना आणि अर्जाचा फॉर्मॅट कसा असेल, त्याच्यावरती काय शब्दप्रयोग आपण वापरले पाहिजेत, तर या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण समजून घेऊया. तर मागे स्क्रीनवरती बघा, प्रति माननीय जनमाहिती अधिकारी तथा सहाय्यक अभियंता हे सगळं असं दिलेलं आहे या ठिकाणी. तर या जनमाहिती अधिकाऱ्याकडे किंवा आपण या ठिकाणी प्रथम अपिली अधिकारी सुद्धा शब्द वापरू शकतो. तर प्रथम अपिली अधिकारी किंवा जनमाहिती अधिकारी याच्याकडे आपण हा आदेशाची मागणी करायची आहे. तर बघा या ठिकाणी विषय काय, माहिती अधिकार प्रथम अपिलाचा सुनावणीचा आदेश मिळण्याबाबत या ठिकाणी हा विषय या ठिकाणी आपण मांडलेला आहे. हा संदर्भ जी नोटीस तुम्हाला आली होती या ठिकाणी सुनावणीचा आदेशाला नोटीस तुम्हाला आली असेल की या या दिवशी तुम्ही उपस्थित राहा 11 वाजता, अशा प्रकारची नोटीस, त्या नोटीसचा संदर्भ या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. या ठिकाणी मी बघा, मी अर्जदाराचं नाव आपल्या कार्यालयात माहिती अधिकार अंतर्गत प्रथम अपील अर्ज दाखल केला होता. उपरोक्त संदर्भानुसार माझ्या अपिलावर बुधवार दिनांक 2/4/2025 रोजी सुनावणी झाली. आपण नम्रपणे अवगत करण्यात येते की आपणास नम्रपणे अवगत करण्यात येते की सुनावणी होऊन बराच कालावधी लोटला आहे, तरी आपल्या विभागामार्फत या अपिलावर काय कारवाई करण्यात आली याची कोणतीही माहिती मला अद्याप प्राप्त झालेली नाही. माहिती अधिकार कायद्यानुसार योग्य वेळेत माहिती देणे, सुनावणीचा आदेश देणे बंधनकारक असताना आपल्याकडून झालेली अनावश्यक दप्तर दिरंगी अत्यंत खेदजनक आहे. यामुळे माझ्यासारख्या सामान्य नागरिकाला वेळेवर न्याय मिळण्यास अडथळा येत आहे. तर पुढे बघा, या परिस्थितीत माझी आपणास विनंती आहे की आपण तत्काळ माझ्या प्रथम अपिलावर झालेल्या कारवाईची माहिती मला पुरवावी, तसेच सुनावणीनंतर पारित करण्यात आलेला आदेश सुनावणी आदेश कृपया मला त्वरित उपलब्ध करून द्यावा. आपल्या कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांनी माहिती अधिकार कायद्याचे योग्य पालन करावे आणि दप्तर दिरंगाई टाळावी अशी माझी अपेक्षा आहे. आपला विश्वासू या ठिकाणी सही करून अपील प्रत, नोटीस प्रत या ठिकाणी सोबत जोडायची आहे, म्हणजे त्यांना कळून जाईल की आपण काय संदर्भात कसला आदेश नेमकी मागतोय तो. या ठिकाणी जनमाहिती अधिकाऱ्याच्या ऐवजी या ठिकाणी तुम्ही शक्यतो प्रथम अपिली अधिकारीच वरती म्हणा, जनमाहिती अधिकारी नका म्हणू, कारण की आपला जो प्रथम अपील अधिकारी असतो तोच या ठिकाणी हा सगळा आदेश पारित करत असतो, त्याच्याकडेच आपल्याला ही मागणी करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा दप्तर दिरंगाईनुसार अर्ज आपण करू शकतो. तर या अर्जावर त्यांना माहिती आहे की ह्या अर्जावर समजा काय आपण रिस्पॉन्स दिला नाही किंवा आपण काय हा आदेश जो झालेला तो दिला नाही, तर अर्जदार काय करणार, तर याला परत माहिती अधिकाराचं टोचन लावेल की संबंधित दप्तर दिरंगाई संदर्भात मी अर्ज केला होता, मग त्या अर्जावर काय कारवाई झाली. तर मित्रांनो, अशा प्रकारचा या ठिकाणी तुम्हाला प्रथम अपीलाचा आदेश घ्यायचा झाला माहिती अधिकार कायद्यामध्ये तरी पण त्याच्यावर दप्तर दिरंगाई टाकायचा आणि तरी पण त्याच्यावर अजून एक माहिती अधिकार अर्ज लावायचा, म्हणजे माहिती अधिकारावर माहिती अधिकार अर्ज. जसे एखादा कर्ज जेव्हा आपण घेतो त्यानंतर आपण व्याज भरत नाही, मग व्याजावर व्याज चढतो, तसा माहिती अधिकारावर माहिती अधिकार चढवायचा, म्हणजे जेणेकरून त्याचं डोकं तरी ठिकाणावर येईल. कारण की त्याला माहिती आहे की आपण जुन्या माहिती अधिकार अर्जामध्ये काय केलं तर आदेश दिलेले नाही, म्हणून त्याने हा दुसरा माहिती अधिकार अर्ज टाकला आहे, याच्या अनुषंगाने या प्रकरणावर काय कारवाई झाली हे विचारण्यासाठी. त्याची परत माहिती पुरवा, त्याची परत समजा 30 दिवसामध्ये माहिती नाही दिली तर परत सुनावणी लावा. म्हणजे ह्या गोष्टी त्याला कर्जावर कर्ज चढवण्यासारखं अर्जावर अर्ज त्याला चढवून घ्यायची सवय असेल त्या अधिकाऱ्याची, अत्यंत निगरगट्ट गरगट्ट असा हा अधिकारी, दलिद्रीसारखा अधिकारी हा असणार आहे. आणि अशा स्वरूपाचा चांगला पर्याय तुम्ही वापरून निश्चितच प्रथम अपिलाचा आदेश हा प्राप्त करू शकता. नाहीतर काय आपल्याला बाकीच्या प्रोसिजर तर आहेतच, दुसरा अपील करा किंवा अन्य बऱ्याचशा मार्गांचा तुम्ही अवलंब करू शकता, तक्रार अर्ज करू शकता, कलम 18 नुसार तक्रार आहे. तर हा एक चांगला मार्ग मी तुम्हाला आजच्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. याच्यानंतरचा आपला पाठपुरावा अत्यंत निरंतरपणे चालेल याची शाश्वती देतो या ठिकाणी, आणि ही छोटीशी व्हिडिओ आपली जी आहे ती संपवतो. तर मित्रांनो पुन्हा भेटूया मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.